नमस्कार मंडळी, आज आपण गौरी गणपती विशेष नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची, वेगळ्या पद्धतीची, अगदी सोप्या पद्धतीने जिभेवर ठेवताच विरघळणारी बिस्किटांसारखी एकदम खुसखुशीत रेसिपी बनवतोय. रेसिपी भरपूर टिप्ससोबत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. साहित्य मोजण्यासाठी घरातील कोणतंही एक भांडं किंवा मेजरिंग कप सेट करून घ्या. सर्व साहित्य एकाच भांड्याने मोजून घ्या. तर पातेल्यामध्ये इथं मी अर्धा कप इतकी साखर घेतलेली आहे. साखरेमध्ये आपल्याला पाव कप आणि एक चमच्याभर इतकं पाणी घालायचं आहे. हा एक पाव कप झाला, वरून एक चमच्याभर पाणी घातलं आणि गॅस चालू करायचा. साखर या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. याचा आपल्याला पाक वगैरे नाही बनवायचा, फक्त साखर पाण्यामध्ये विरघळायची आहे. तर पाण्यामध्ये साखर विरघळलेली आहे बघा, आणि गॅस मी बंद केलेला आहे. आता हे साखरेचं पाणी पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. इथं ताटामध्ये मी 2 कप इतका मैदा घेतलेला आहे. मैदा खूप असा दाबून दाबून भरलेला नाही, हलक्या हाताने भरला आहे आणि मैदा चाळून घ्यायचा आहे. मैद्यामध्ये एक चिमूटभर इतकं मीठ घातलं. आता इथं मी पाव कप इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. हे तूप आपल्याला चांगलं धूर येईपर्यंत कडकडीत गरम करायचं आहे. तूप चांगलं मी कडकडीत गरम करून घेतलं. या मैद्यावर घालायचं आणि प्रथम तूप गरम आहे त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने मिनिटभर हे चांगलं मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तूप थंड झाल्यानंतर घातलेलं मोहन पिठाला चांगलं चोळून चोळून लावून घ्यायचं. एक 2 मिनटं हे मैद्याबरोबर तूप अगदी चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जेवढं तुम्ही मैद्याला चांगलं पीठ चोळून लावणार तेवढाच तुमचा पदार्थ खुसखुशीत बनणार. त्यामुळे एक 2 मिनटं लागले तरी चालतील, पण चांगलं तूप मैद्याला लावून घ्यायचं. हे बघा, मूठ बांधली तर अशी बांधली जाते, याचा अर्थ आपलं हे मोहन पिठाला अगदी व्यवस्थित लागलेलं आहे. आता इथं आपल्याला अर्धा कप इतका ओला खोवलेला नारळ घ्यायचा आहे. मी नारळ फोडून त्याचा ब्राऊन जो पार्ट असतो तो काढून घेतला, बारीक तुकडे करून मिक्सरमधून असा फिरवून घेतलेला आहे. खूप अशी बारीक पेस्ट करायची नाही, आपण जसं मोदकाला नारळ खोवून घेतो ना त्याचप्रमाणे हा नारळ मी खोवून घेतलेला आहे. आता हा नारळसुद्धा या पिठामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. या पद्धतीने तुम्ही एकदा शंकरपाळी बनवून बघा, अप्रतिम चव येते. हे चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण जे साखरेचं पाणी करून ठेवलं होतं त्यातील थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आपलं हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तरीसुद्धा एखादा चमचा जास्त किंवा कमी झाला असेल तर पीठ सैल होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय जेवढं आपण पाणी घेतलं होतं ते संपूर्ण पाणी लागलेलं आहे आणि पीठ मी अगदी व्यवस्थित थोडंसं घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. पीठ आपल्याला याचप्रमाणे मळून घ्यायचं आहे, खूप असं घट्ट मळून घ्यायचं नाही किंवा सैलसुद्धा नसलं पाहिजे. तर आता हे चांगलं मळून झाल्यानंतर झाकून एक 10 मिनिटांसाठी याला मुरत ठेवूयात. 10 मिनिटांनी पीठ चांगलं मुरलं गेलं. आता याच्यातील एक गोळा काढून घ्यायचा आणि पोळपाटावर आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटताना तेल पिठी काहीही लावायची आवश्यकता वाटत नाही. मस्त असं चपाती लाटून घ्यायची. त्याच्यानंतर कट करताना मी असा चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे, म्हणजे शंकरपाळी एकसारखी कट केली जाते. तर असा चौकोन तयार झाल्यानंतर 1 इंचाच्या आकाराने शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. एकसारखी शंकरपाळी कट झाली की एकसारख्या रंगावर छान अशी तळली जाते. पाहू शकताय खूप जाड नाही किंवा खूप पातळही शंकरपाळी लाटायची नाही, तर या आकाराने शंकरपाळी लाटायची आहे. खूप जाड लाटली तर आतमध्ये थोडीशी कच्ची राहू शकते आणि खूप पातळ जर शंकरपाळी लाटली तर व्यवस्थित फुगत नाही, पदर सुटत नाहीत, खुसखुशीत शंकरपाळी होत नाही. तर खूप जाड नाही, खूप पातळ नाही, अशा मीडियम आकाराची शंकरपाळी कट करून घ्यायची. बाकीच्या सर्व शंकरपाळ्यासुद्धा मी याचप्रमाणे कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण ही शंकरपाळी तळून घेऊयात. शंकरपाळी तळण्यासाठी इथं मी एक झारा घेतलेला आहे. त्या झाऱ्यावर मी अशा शंकरपाळ्या काढून घेते, म्हणजे पटकन एकदम शंकरपाळ्या आपल्याला टाकता येतात आणि एकसारख्या अशा त्या भाजल्यासुद्धा जातात. प्रथम आपल्याला तेल चेक करून घ्यायचं आहे. तर इथं मी हाय फ्लेमवर तेल गरम केलेलं आहे. तेल खूप असं गरम नाही किंवा खूप थंडही नाही. शंकरपाळी टाकली की चांगले बुडबुडे येत आहेत, म्हणजे तेल अगदी व्यवस्थित गरम आहे. आत्ता गॅस हाय फ्लेमवरच आहे. शंकरपाळी तेलामध्ये टाकली की 1 ते 1.5 मिनटं हाय फ्लेमवरच शंकरपाळी तळून घ्यायची. कधीही गॅस कमी करायचा नाही. अगदी गॅस कमी करून जर तेलामध्ये शंकरपाळी टाकली तर शंकरपाळी तेलामध्ये विरघळली जाते. त्यामुळे शंकरपाळी तेलामध्ये टाकली की 1 ते 1.5 मिनटं तरी गॅस हायच ठेवायचा. तर गॅस मंद ते मीडियमच्या मध्ये करून शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची आहे. शंकरपाळी तेलामध्ये टाकल्या टाकल्या पटकन झारा लावायचा नाही. 1 ते 1.5 मिनिटांनी मग शंकरपाळी आपल्याला हलवून घ्यायची आहे. 2 मिनिटं झाली की एकसारखा असा या शंकरपाळीमधून झारा फिरवत राहायचा, म्हणजे एकसारख्या रंगावर शंकरपाळी तळली जाते. कुठे डार्क कुठे लाईट कलर येत नाही, सगळीकडून मस्त असा बदामी रंग येतो. त्यामुळे शंकरपाळी झाऱ्याला चांगली कडक जाणवायला लागली की एकसारखा असा झारा तेलामध्ये फिरवत राहायचा, म्हणजे व्यवस्थित असा रंग येतो. बघू शकताय तुम्ही काय छान असा बदामी रंग यायला लागलेला आहे. अजून 1 मिनिटभर शंकरपाळी तळून घ्यायची. शंकरपाळी कधीही खूप जास्त डार्क रंग येईपर्यंत तळून घ्यायची नाही, कारण शंकरपाळी खाली जरी काढली तरी त्याची कुकिंग प्रोसेस थोडी चालू असते, त्यामुळे खाली काढल्यानंतर सुद्धा थोडासा रंग बदलला जातो. त्यामुळे खूप डार्क रंगावर शंकरपाळी तळायची नाही. तर पाहू शकताय छान असा बदामी रंग आलेला आहे. त्याला आपण एका झाऱ्यावर काढून घेऊयात आणि चांगलं तेल नितळवून मग शंकरपाळी आपल्याला काढून घ्यायची आहे. शंकरपाळीतून तेल नितळून झालं की मग याला असं चाळणीवर काढून घ्यायचं, म्हणजे याच्यातील वाफ निघून जाते आणि शंकरपाळीला पाणी सुटलं जात नाही. दुसरा घाणा जेव्हा आपण भाजायला घेतो त्यावेळेला सुद्धा गॅसची फ्लेम 1 ते 1.5 मिनिटासाठी हाय ठेवायची, मगच याच्यामध्ये शंकरपाळी टाकायच्या. मिनिटभराने गॅस मंद ते मीडियमच्या मध्ये ठेवून नंतर आपल्याला शंकरपाळी चांगली तळून घ्यायची आहे. याप्रमाणे शंकरपाळी तळून घेतली तर तेलामध्ये कुठेही सुटली जात नाही किंवा आतून कच्ची राहत नाही, छान अशी खुसखुशीत बनते. तर पाहू शकताय खूप सुंदर अशा या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. अगदी वयस्कर लोकही खाऊ शकतील इतक्या खुसखुशीत झालेल्या आहेत. पदर भरपूर सुटलेले आहेत, चवीला अप्रतिम लागत आहे. तुम्ही सुद्धा या गौरी गणपतीमध्ये याप्रमाणे शंकरपाळी ट्राय करून बघा. कशी झाली कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.